शिक्षण देतो म्हणजे काय देतो सर?
वेगवेगळे स्तर.
स्तर.
शिक्षण ध्येय ध्येयवेधी.
भविष्यवेधी शिक्षण.
भविष्यवेधी.
हा. असर म्हणजे काय? हा.
विद्यार्थ्यांची गुणवत्ता कशी वाढेल यासाठी.
गुणवत्ता वाढ. पिसा. पिसा.
पिसा.
ओके.
पुढे जाऊया.
एसर पातळी सर्वात जास्त मेहनत करावी लागते. एसर पातळी.
असर पातळीसाठी. हा.
असर पातळीसाठी.
विद्यार्थी अध्ययन स्तर पातळी.
अध्ययन स्तर.
अध्ययन
अध्ययन निश्चिती.
प्रेरणा.
प्रेरणा.
संपादन पातळी.
पातळी.
घटक क्रमांकानुसार व्हिडिओ पाहणे व सविस्तर माहिती लिहिणे.
अच्छा, पाहिले व्हिडिओ तुम्ही.
पिसाबद्दल माहिती.
अध्ययन निष्पत्ती.
अध्ययन निष्पत्ती.
संकल्पना.
स्वयं अध्ययन. असर पातळीवर जास्त मेहनत करावं लागते.
मुलांचे वर्गीकरण.
अनुभवातून न शिकता चिंतनातून शिकणे.
विकासाचे चार टप्पे.
छान. नवीन मुद्दा आलाय सरांचा.
अध्ययन निष्पत्ती.
अध्ययन स्तरातील विद्यार्थी कसे वर्गीकरण करायचे?
वर्गीकरण करायचे वर्गातल्या
कालचा अहवाल.
हा.
गतिमान करणे.
सिक्स सी हे कौशल्य विकसित करणे.
Six C.
Six C.
आधुनिक काळात झालेलं शिक्षणामधील बदल.
स्वपातळीवरील चार टप्पे.
चार सी. अध्ययन स्तर, अध्ययन निष्पत्ती. स्तर शोधून मार्गदर्शन करणे.
ओके.
चार आयामाबद्दलची कल्पना आपल्याला.
हा नवीन भाग होता.